गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. श्रीराम समर्थ. जेव्हा आपल्या घरात देवांचा वास असतो तेव्हा आपल्याला हे संकेत दिसतात. सद्गुरूंना नमन करून आपण व्हिडिओला सुरुवात करू. जर आपल्याला रोज सकाळी हे संकेत दिसले तर समजून जावे की आपल्या घरात देवाचा वास आहे. ती चिन्ह कोणकोणती आहेत याबद्दल आपण बोलणार आहोत. देवाला प्रसन्न करण्यासाठी अनेक लोक नाना प्रकारच्या विविध प्रकारच्या पूजा आणि उपवास करत असतात. सकाळ संध्याकाळ दिवा लावण्यापासून ते देवाला किंवा इतर कोणाला अन्नदानही करत असतात, जेणेकरून देवाचे आशीर्वाद त्यांच्यावर राहतील आणि त्यांना आयुष्यात काही कमी पडणार नाही, कोणत्याही प्रकारची समस्या त्यांना येणार नाही. आपण सर्वजण या गोष्टी जाणतो की देवाची आराधना आणि पूजा केल्यामुळं तो आपल्याला प्रसन्न होतो. परंतु तुम्हाला हे माहिती आहे का, तो आपल्याला याबद्दल एक इशारा देखील देत असतो. आज आपण या चिन्हांबद्दल जाणून घेणार आहोत. जी चिन्ह आहेत ती तुम्हाला सांगतात की देवाचा तुमच्यावर विशेष आशीर्वाद आहे. जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा देव तुमच्या घरात वास करतो, मग तो प्रत्यक्ष असो किंवा अप्रत्यक्ष असो. जेव्हा तो घरात राहतो तेव्हा तुम्हाला नक्कीच जाणवते. काही वेळा तुम्ही त्याला पाहण्यास सक्षम देखील असाल. अनेक वेळा असे घडते की देव तुमच्या घरात वास करतो पण तुमच्या काही लक्षात येत नाही. आपल्या काही चुकांमुळे तो किंवा चुकीच्या कर्मांमुळे तो परत येतो, कारण त्यावेळी अनेक लोक अनेकदा ही चूक करत असतात. असे अनेक लोक आहेत की ज्यांच्या घरी देव राहतो पण त्यांना स्वतःला याची कल्पना नसते, याची जाणीव नसते आणि ते स्वतःच त्याचा अपमान करून त्याला परत पाठवतात. आपण समजतो की मी रोज देवाची पूजा करतो पण तरीही मला देव का दिसत नाही? तर तुमच्या या सर्व कृतीमुळे तुमचा देव क्रोधित होतो आणि तो रुष्ट होऊन निघून जातो.
म्हणून आज आपण त्या लक्षणांची सविस्तर माहिती पाहणार आहोत, ज्याद्वारे तुम्ही स्वतः समजू शकाल की तुमच्या घरी देवाचं वास्तव्य आहे की नाही. तर आपण त्या चिन्हाबद्दल जाणून घेऊयात. जेव्हा तुम्ही गाढ झोपलेले असता आणि अचानक ब्रह्ममुहूर्तावर तुम्हाला जाग येते किंवा तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर रोज जाग येत असेल, त्याचप्रमाणे ब्रह्ममुहूर्तावर कोणतेही स्वप्न दिसले, स्वप्न म्हणजे जसे तुम्ही मंदिरात पूजा करत आहात किंवा मंत्रोच्चार करत आहात, तर ब्रह्ममुहूर्तावर दिसणारी अशी स्वप्ने ही तुम्हाला देखील तुमच्या घरात देव उपस्थित असल्याचे सूचित करत असतात. पहा, ब्रह्ममुहूर्त म्हणजे पहाटे तीन ते पाच या दरम्यान अचानकपणे येणारी जाग आणि पहाटे तीन ते पाच ही वेळ ब्रह्ममुहूर्ताची समजली जाते. जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी शंख, मंत्रांचा आवाज, घंटांचा आवाज किंवा कोणीतरी अस्पष्ट का होईना पण राम राम असे एखादे कोणतेही नाव तुम्हाला ऐकू येत असेल तर आपण समजावे की आपल्या घरात देवाचा प्रवेश आहे, देवाचे वास्तव्य आहे. तसेच ज्यावेळी तुम्ही आंघोळ करून सकाळी लवकर तयार होऊन घरात प्रवेश करता तेव्हा तुम्हाला एक वेगळ्याच प्रकारचा सुगंधी वास येतो. एक असा सुगंध जो तुमच्या घरात कोणालाही जाणवत नाही, फक्त तो तुम्हालाच जाणवतो. हा सुगंध कोणतेही अत्तर, परफ्यूम किंवा कशाचाही इतर कशाचाही तो असत नाही. तुम्हाला फक्त हा सुगंधित सुवास येतो. हा सुगंध तुमच्या मंदिरातील घरातून येतो. तुम्ही तुमच्या घरातील मंदिरात जितके जवळ जाल तितका हा सुगंध वाढतच जातो. त्यावेळी हे लक्षात ठेवावे की हा सुगंध देवी देवतांचाच आहे, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या घरात देवतांचा वास आहे हे लक्षात येते. याच्या उलट ज्यावेळी नकारात्मक ऊर्जा घरातून असते त्यावेळी आपल्याला घरातून दुर्गंधीयुक्त वास येऊ लागतो. पण जेव्हा देवांचा वास घरात असतो त्यावेळी सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करते आणि आपल्याला सुगंधयुक्त वास येऊ लागतो, जो आपल्या मनाला, आपल्या हृदयाला पूर्णपणे मोहित करून टाकतो. रात्री झोपताना जर तुम्हाला वारंवार स्वप्न पडत असतील आणि तुमच्या स्वप्नामध्ये मंदिर, मूर्ती किंवा देवांचे फोटो असे दिसत असतील तर याचा अर्थ आहे की तुम्हाला देवाचे आशीर्वाद मिळणार आहेत. अनेक वेळा असे घडते की तुम्ही एखादी गोष्ट घेण्यासाठी पुढे जाता, पण ते घेताना तुमच्या मनात त्याबद्दल काही शंका निर्माण होतात. सर्व काही सुरळीत झाल्यानंतरही असे काहीतरी घडते जे आपल्याला निर्णय घेण्यापासून थांबवते. असे मानले जाते की तुम्हाला कोणत्या तरी दैवी शक्तीचा कृपा आशीर्वाद आहे. ज्या लोकांना कृपा आशीर्वाद आहे, मग ते लोक श्रीमंत असो किंवा गरीब असो, त्या लोकांना सर्वत्र आदर मिळत असतो. जर काही लोक असतात पहा की त्यांना कमी काम करूनही लवकरात लवकर यश मिळते, हे देवाच्याच कृपा आशीर्वादाने मिळत असते आणि अशा लोकांवर देव प्रसन्न होतात, त्यांचे सर्व संकटांपासून रक्षण करतात आणि अशा व्यक्ती कोणत्याही परिस्थितीत आनंदी राहतात. त्यांच्या आयुष्यात कोणतेही दुःख आले तरी ते नेहमी आनंदी राहत असतात. ते कोणत्याही समस्येला घाबरत नाहीत. ते प्रत्येक अडचणीवर सहज मात करू शकतात. पुढील संकेत आहे, घुबड दिसणे शुभ असते. हिंदू धर्मामध्ये घुबडाला खूप महत्त्वाचा दर्जा देण्यात आलेला आहे. घुबड हे लक्ष्मी मातेचे वाहन मानले जाते. त्यामुळे कुठेतरी घुबड दिसले तर त्याला घाबरून न जाता किंवा अशुभ न मानता तर ते हिंदू धर्मामध्ये अगदी शुभ मानले जाते. जर आपल्याला कुठेतरी अचानक घुबड दिसले तर समजून जावे की देवी लक्ष्मी, माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होऊन तुमच्या घरी तिचं वास्तव्य लवकरात लवकर होणार आहे. पुढचा महत्त्वाचा संकेत म्हणजे धनाची देवी माता लक्ष्मी हिला सर्वात जास्त स्वच्छता आवडते. ज्या घरामध्ये स्वच्छता असते त्या ठिकाणी त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. याशिवाय स्वच्छतेसाठी जो आपण झाडू वापरतो तो झाडू देवी लक्ष्मीचे प्रतीक समजला जातो आणि तो झाडू देवी मातेला अतिशय प्रिय असतो. असं मानलं जातं की आपण सकाळी सकाळी कुठे बाहेर निघालो असताना आपल्याला जर कोणी घराबाहेर झाडू मारताना दिसलं तर ते अतिशय शुभ लक्षण आहे. पुढचा संकेत म्हणजे शंखाचा आवाज येणे.
हिंदू धर्मामध्ये शंखाला महत्त्वाचे स्थान दिलेले आहे. एवढंच नाही तर शंखाचा आवाजही खूप शुभ मानला जातो. त्यामुळे कोणत्याही शुभप्रसंगी किंवा पूजा करताना शंख वाजवला जातो. सकाळी सकाळी उठल्यानंतर आपल्याला जर शंख वाजवल्याचा आवाज ऐकू येत असेल तर हे अतिशय शुभ लक्षण मानावे. असे म्हणतात, सकाळी उठल्यानंतर शंख ध्वनी ऐकू येणे हे आपल्या घरात देवी लक्ष्मी मातेचे आगमन झाल्याचे दाखवते. पुढील संकेत आहे, आपल्या खाण्यापिण्याच्या सवयींमध्ये हळूहळू बदल होऊ लागतात. ज्या ज्या ठिकाणी देवी लक्ष्मी येते त्या घरातील सर्व लोकांच्या खाण्याच्या सवयी बदलू लागतात. असं म्हणतात की अशा घरातील लोकांना भूकही कमी लागते. विशेष म्हणजे अशा लोकांसाठी कमी जेवण जरी असलं तरी ते पुरेसं पडतं, पुरेसं वाटतं. याशिवाय अशा घरातील लोक मांसाहारापासून दूर राहू लागतात. पुढचा संकेत आहे पूजेच्या वेळी दिसणारा जीव. ज्यावेळी तुम्ही पूजेला जाल तेव्हा त्याच वेळी जर एखादा जीव म्हणजे कुत्रा, मांजर, गाय किंवा अन्य कोणी असेल किंवा एखादा भिक्षुक, साधू तुमच्या दारात येत असेल आणि आठवड्यातून वारंवार हे घडत असेल, ते तुमच्या पूजेच्या वेळीच येत असतील तर याचा अर्थ देवी लक्ष्मी तुमच्या घरी तुमच्या घराचा दरवाजा ठोठावत आहे असा समजावा. कारण गायीला आपण आईचे रूप मानतो, कुत्रा हे भैरोबांचे प्रतीक मानले जाते. तसेच एखादा भिकारी, भिक्षुक, साधू हे देवाच्या कोणत्या ना कोणत्या रूपात येत असतात. त्यामुळे आपण त्यांना कधीही हाकलवून देऊ नये. त्यांचा अपमान न करता त्यांना सन्मान दिला पाहिजे. त्यांना खाण्यासाठी अन्न किंवा थोडेसे द्रव्य हे दिले पाहिजे, कारण अन्नदान हे सर्वश्रेष्ठ मानले जाते. पुढचा संकेत आहे, घराच्या मुख्य प्रवेशद्वाराभोवती किंवा प्रवेशद्वाराजवळ पक्ष्यांनी घरटे बनवले तर ते अतिशय शुभ लक्षण मानले जाते. तुमची पूजा यशस्वी झाल्याचा तो पुरावा असतो. पक्ष्यांना आणि त्यांच्या बाळांना चुकूनही आपण त्रास देऊ नये. त्याऐवजी त्यांच्यासाठी अन्न आणि पाण्याची सोय करून ठेवावी.
पुढील संकेत आहे, जर तुम्ही सकाळच्या पूजेनंतर घराबाहेर गेलात आणि तुम्हाला माकडांचा किंवा वानरांचा समूह दिसला तर तुमची उपासना जी आहे ती सफल झालेली आहे असे मानावे. त्या समूहाला, त्या माकडांना काही खाण्यासाठी द्यावे तर तुमच्यावर देव कृपाळू आहे, दयाळू आहे असे समजावे. पुढील संकेत आहे, जर तुम्ही पूजा करत असाल आणि पूजेच्या वेळी घरात पाहुणे आले तर हे देवाच्या आशीर्वादाचे लक्षण समजावे. कारण आपण मानतो अतिथी देवो भव आणि त्यांचं आगमन पूजेच्या वेळी झालं आणि त्यांनी बरोबर भेटवस्तू जर आणली असेल तर हे स्पष्ट लक्षण आहे की देवाने तुमची पूजा स्वीकारली आहे. तसेच पूजेच्या वेळी तुम्ही लावलेल्या दिव्याची ज्योत जर अचानक जास्त वेगाने पेटू लागली किंवा दिवा दिव्याची ज्योत मोठी होत असेल, अचानकपणे मोठी होत असेल तर समजून घ्यायचं की तुमची पूजा यशस्वी झालेली आहे आणि देवाच्या कृपेने तुमचे दुःखांचे सर्व दिवस लवकरात लवकर निघून जाणार आहेत. पुढचा संकेत म्हणजे जर तुम्ही वारंवार ब्रह्ममुहूर्तामध्ये म्हणजे तीन ते पाचच्या दरम्यान नेहमी तुम्ही उठत असाल तर हे देखील देवाच्या प्रसन्नतेचे लक्षण आहे. ज्या व्यक्ती रात्री तीनच्या पुढे त्यांना अचानक जाग येते ही गोष्ट क्षुल्लक समजू नये. हे चिन्ह शुभ मानले जाते. असे मानले जाते की रात्री तीन वाजल्यानंतर देवी देवतांच्या शक्ती जागृत होतात आणि या काळात तुम्ही देवाचे नामस्मरण, देवाची आराधना किंवा देवाची देवाला काही जर मागितलं तर ते वाया जात नाही. देव तुमच्या प्रार्थना नक्कीच ऐकतात. पुढील संकेत म्हणजे आपली संतती. एखाद्या व्यक्तीचे मूल जर आज्ञाधारक असेल, कोणताही शब्द मोडत नसेल तर ती देखील देवाची कृपा आहे. अन्यथा आजकालच्या युगामध्ये बहुतेक लोक त्यांच्या मुलामुळेच दुःखी असतात. ज्यांच्याकडे योग्य आणि अयोग्य यामध्ये फरक करण्याची क्षमता असते त्यांना त्यांच्या प्रमुख देवतेचा म्हणजे कुलदैवतेचा आशीर्वाद असतो.
जे लोक स्वप्नात स्वप्नात देखील देवाचे दर्शन करतात किंवा देवाला पाहतात त्यांना देवदेवतांचा आशीर्वाद आहे असे समजावे. तसेच ज्या ज्या व्यक्तींचे स्वतःच्या रागावर नियंत्रण असते, ज्या ज्या लोकांचे मन अगदी शांत असते, ज्यांना प्रत्येक प्रसंगाला सामान्य पद्धतीने सामोरे जावे लागते, अशा लोकांवर भगवंताचा हात आहे असे समजावे. पुढील संकेत आहे, पूजेच्या वेळी मूर्तीवरील, देवाच्या मूर्तीवरील एखादे फूल किंवा हार तुमच्या जवळ पडणे किंवा तुमच्या दृष्टीस पडणे हे लक्षण देखील अतिशय शुभ संकेत मानावे, कारण देवाचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत हे समजावे आणि तुमची इच्छा लवकरच लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. हे सर्व संकेत देवाच्या प्रसन्नतेचे आहेत आणि यापैकी आपल्याला जर काही संकेत मिळत असतील किंवा जाणवत असतील तर आपल्या घरामध्ये देवाचे वास्तव्य आहे असे समजावे. धन्यवाद.